गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू shree gajanan maharaj ki jai. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. तर आज मी घेऊन आले आहे shree gajanan maharaj bhaktanchi mandiyali. आणि यापूर्वीचा आपला व्हिडिओ आला होता तर तो होता अनुभवाचा. तर त्यामध्ये खूप छान असा अनुभव आपण बघितला होता. ज्या श्री भक्तांनी चॅनलला सबस्क्राईब केले आहे त्यांनी तो अनुभव, तो व्हिडिओ नक्की बघितला असेल. पण काही जर श्रीभक्त आज आपल्या चॅनलवर नवीन असतील, जे आज पहिल्यांदा माझा अनुभव हा व्हिडिओ बघत असतील, तर त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तो अनुभव नक्की बघा. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या अनुभवाची लिंक दिलेली आहे. खूप विलक्षण आणि थरारक असा तो अनुभव होता. तो अनुभव आपल्याकडे आला होता पुण्याहून एका श्रीभक्तांचा. तर खूपच छान, अगदी सिनेमातल्या खेळाप्रमाणेचा तो अनुभव होता. म्हणजे इतक्या कठीण परिस्थितीत माऊलींनी कसे त्यांचे संरक्षण केले त्याबद्दलचा तो अनुभव आहे. तर नक्की तो अनुभव बघा. तसेच आपल्या चॅनलवर आणखी बरेचसे अनुभव आहेत, तर ते सर्व अनुभव एकदा नक्की ऐका आणि नवीन येणारे अनुभव ऐकण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून अनुभव आल्यानंतर तो तुम्हाला अगदी वेळेवर मिळेल. तर बघूया आज आपण shree gajanan maharaj bhaktanchi mandiyali. तर मांदियाळी ही माहिती आपल्यापर्यंत कुठून येते आहे, तर दास भार्गवजी यांच्या चरित्रकोश या पुस्तकातील ही माहिती आहे. तर एक श्रीभक्त आहेत पुण्याचेच, त्यांनी आपल्यापर्यंत ही माहिती पोचवली आहे. तर दास भार्गवजी यांचे चरित्रकोश या पुस्तकाचे बरेच वर्षांपूर्वी प्रकाशन झाले होते, पण कालांतराने त्याचे प्रकाशन हे बंद झाले. तर ती माहिती आपल्या इतर श्रीभक्तांपर्यंत पोहोचावी अशी दादाश्रींची म्हणजे दास भार्गवजी यांची इच्छा होती आणि त्यांनी ती इच्छा पूर्ण करण्यासाठी मला निवडले. त्याबद्दल मी दास भार्गवजी यांचे मनापासून खूप खूप आभार मानते की त्यांनी मला ही संधी दिली. तर तुमचे कार्य मी पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करेल दादाश्री. तुम्ही कुठून तरी मला बघत असणारच. दास भार्गवजी यांच्याबद्दल आपण एक थोडक्यात बघूया. दास भार्गवजी म्हणजेच दादाश्री हे एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व आणि अतिशय प्रतिभावंत लेखक आहेत. श्री गजानन महाराजांच्या तत्वावर चालणे हाच त्यांच्या जीवनाचा ध्यास आहे. ज्ञानात्मक भक्ती हाच त्यांच्या आचरणशैलीचा आणि विचारप्रणालीचा गाभा आहे.
संत साहित्याचा त्यांचा सखोल अभ्यास आहे. संस्कृत भाषेत त्यांचे विशेष नैपुण्य आहे. त्यांनी हरिपाठाचा अभ्यास, प्रचार आणि प्रसार देखील केला आहे. ते स्वतः एक अतिशय उत्कृष्ट असे प्रवचनकार आहेत. सद्गुरू गजानन महाराजांनी दादाश्रींना माझे सुदामे काय वाऱ्यावर सोडतोस असा संकेत दिला व त्यानुसार आजपर्यंत सद्गुरूंच्या अप्रकाशित राहिलेल्या लीला शोधून काढण्याचे कठीण कार्य दादाश्रींनी सतत 12 वर्षे संशोधन करून केले आहे. दादाश्री यांचे श्री गजानन महाराज चरित्रकोश या पुस्तकाचे लेखन म्हणजे श्री दास भार्गवांच्या हृदयातील सद्गुरूविषयीच्या भक्तीचे, प्रेमाचे व निष्ठेचे यथार्थ दर्शन होय. चरित्रकोश लेखन हे अगदी शास्त्रशुद्ध, सत्य आणि आध्यात्मिक पातळीवर रचले गेले आहे. <coughs> तर या दादाश्रींच्या चरित्रकोश या पुस्तकातील आपण एक मांदियाळी आज बघणार आहोत. तर आजचे पुष्प आहे श्री पितांबर महाराज. तर पितांबर महाराजांविषयी आपण बघूया. शेगाव येथील बालाजी सैतवाल व सीताबाई यांच्या घरी पितांबरांचा जन्म झाला. लहानपणापासूनच धार्मिक संस्कारात वाढलेल्या पितांबरांना त्याचा पुढे अतिशय फायदा झाला. लहानपणी घराजवळील शिवमंदिरामध्ये होणाऱ्या नामसप्ताहात ते सहभागी होत असत. <coughs> अध्यात्माविषयी अतिशय आवड असल्याकारणाने आणि मार्गदर्शक गुरु मिळत नसल्याने ते सतत गुरूंच्या शोधात असत. पितांबरांना जे पाहिजे होते ते महाराजांच्या रूपाने त्यांना मिळाले आणि त्यांचा भाग्योदय झाला. पितांबरांनी गुरूंची आज्ञा तंतोतंत पाळली होती. ही खरे पाहता गुरुनिष्ठाच होती. महाराजांनी एक दिवस पितांबरांना बोध केला. पितांबरा, दया, क्षमा आणि शांती यासारखे दुसरे सुख या जगात नाही. समर्पणासारखी श्रेष्ठ गुरुभक्ती व गुरुसेवा नाही. गुरूंच्या आज्ञेचे पालन करणे हीच खरी गुरुसेवा होय. हरिनामाचे नित्यस्मरण कर. मुलगा जाणता झाल्यावर आई त्याला जसे दूर ठेवते तसा तूही आता जाणता झाला आहेस. त्यामुळे तू येथे न राहता सर्वत्र भ्रमण कर.
भक्तजनांचा उद्धार कर. माझी तुझ्यावर पूर्ण कृपा आहे, तेव्हा तुला काळजी करण्याचे काहीही कारण नाही. सद्गुरूंची आज्ञा प्रमाण मानून पितांबर अश्रुभरल्या नेत्रांनी मठातून निघाले. बस, आता भ्रमण करायचे, गुरूंची आज्ञा पाळायची या गोष्टीचा त्यांच्या मनाने ध्यास घेतला होता. आपण कोठे चाललो आहोत, कशासाठी चाललो याचे त्यांना भानही नव्हते. गुरुचा वियोग अंतःकरण पोखरीत होता. संध्याकाळ झाली तेव्हाच दूरवर कोणते तरी गाव दिसत होते आणि ते गाव म्हणजेच कोंडोली. कोंडोली येथील राघोजी तायडे यांच्या शेतातील वठलेल्या आम्रवृक्षास श्री कृपेने पितांबर यांनी हिरवागार केला. पुढे कोंडोली येथे श्री गजानन महाराज मठ स्थापन केला गेला व पौष शुद्ध पौर्णिमेस सप्ताहासाठी श्री गजानन महाराजांना कोंडोली येथे आणून त्यांच्या पादुका या मठात स्थापन केल्या गेल्या. हा मठ अरुणावती नदीच्या काठावर आहे. एकदा एका दुष्ट व्यक्तीने पितांबरांना विषारी पाणी दिले. त्यांनी पाणी गोड आहे असे म्हणत हंडाभर पाणी पिऊन घेतले. गजानन महाराजांच्या कृपेने त्यांच्यावर विषाचा प्रभाव झाला नाही. उलट तो दुष्ट व्यक्ती पितांबरांना शरण गेला. कोंडोलीत ते नेहमी भजन करीत असत. वेगवेगळी भक्त मंडळी त्यांना गावोगावी भजनासाठी आमंत्रण देत असत. कालांतराने या थोर गुरुभक्ताने कोंडोली येथील मठातच समाधी घेतली. तर बघा, सत्संगतीचा कसा फायदा होतो. पितांबरांना आपल्या सद्गुरूंची, आपल्या महाराजांची सत्संगती लाभली आणि त्यांच्या संगतीत राहून तसेच त्यांची थोर भक्ती करून त्यांना इतकी मोठी योग्यता प्राप्त झाली की एका दुष्टाच्या विषाचा त्यांच्यावर काहीही परिणाम झाला नाही, तर उलट तोच पितांबरांना शरण गेला. तर अशा थोर भक्तांनी कोंडोलीमध्येच समाधी घेतली आणि पुढे त्यांचाही मठ तेथे स्थापन झाला. याबद्दलची माहिती आणखी काही माहिती दासगडूंच्या श्री गजानन विजय ग्रंथामध्ये दिलेली आहेच. तर अशी माहिती आपल्याकडे आणखी येत आहेत. आणखी बरेचसे पुष्प आपल्याकडे बाकी आहेत, म्हणजेच मांडे आपल्याकडे बाकी आहेत. तसेच आपल्याकडे आणखी अनुभवही आलेले आहेत. त्याचे काही अनुभवांचे लिखाण व्हायचे आहे, जे ऑडिओ स्वरूपात आहे, त्यामुळे थोडा वेळ लागतो आहे. तर सर्वांनी सहकार्य असू द्यावे.
ते सर्वच अनुभव आपल्या चॅनलवर लवकरात लवकर येणारच आहेत. आणि आणखी एक सर्वात महत्त्वाचे की आपले व्हिडिओ आता हे एका दिवसाआड न येता दर गुरुवारी येणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ अनुभव चुकू नये म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून दर गुरुवारी तुम्हाला येणारा नवीन अनुभव किंवा नवीन मांदियाळी वेळोवेळी मिळत राहील. तुमच्याकडेही जर श्री गजानन महाराजांचे असेच काही अनुभव असतील तर ते माझ्यापर्यंत नक्की पोचवा. हे अनुभव माझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली एक व्हॉट्सअप नंबर येत आहे, तर त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला तुमचे अनुभव पाठवू शकता. तर अनुभव पाठवायचे कसे, तर तुमचा अनुभव असे शांत एकांतात बसून एका कागदावर लिहून काढा आणि त्या कागदाचे फोटो काढून मला ते पाठवा. शक्य नसेलच तर ऑडिओ स्वरूपातही तुम्ही मला तुमचे अनुभव पाठवू शकता. पण सर्व श्री भक्तांना हात जोडून विनंती आहे की शक्य असेल तर थोडा वेळ घ्या आणि लिहून मला अनुभव पाठवा, कारण तुम्हाला एकच अनुभव लिहायचा आहे, पण मला इतक्या श्री भक्तांचे अनुभव लिहायला थोडे कठीण जात आहे. माझ्याकडे अनुभव आहेत ऑडिओ स्वरूपात, पण त्याचे लिखाणकाम करायला आणि व्हिडिओ एडिट करायला, शूट करायला थोडा वेळ कमी पडतो आहे, कारण प्रपंच आहे, मला एक छोटीशी मुलगी आहे, तर तिला सांभाळून तिची शाळा वगैरे सर्व बघून मी हा उपक्रम करते आहे. तर सर्वांनी मला सहकार्य करावे. तर तसेच आपल्या चॅनलवर जर तुम्हाला नाव न सांगता अनुभव सांगायचा असेल तर तेही आपल्या चॅनलवर शक्य आहे. कुठलाही तुमचा नाव न देता, तुमचा कुठलाही परिचय न देता फक्त एक श्रीभक्त म्हणून तुमचा अनुभव आपल्या चॅनलवर प्रसारित केला जाईल. त्यामुळे निसंकोचपणे तुमचा अनुभव माझ्यापर्यंत पोहोचवा. अनुभव आणि अशाच मांदियाळी आपल्या चॅनलवर पुढे येतच राहणार आहेत. थंडी वाढली आहे, सर्वांनी आपापली काळजी घ्या. विशेषतः घरातील लहान मुलं, वयस्कर व्यक्ती, आपले वडीलधारी सर्वांची काळजी घ्या आणि आपल्या माऊलींची सेवा करीत राहा. कुठलेही संकट आपल्यावर ओढावणार नाही हे मात्र नक्की. व्हिडिओ करता करता आज माझं लक्ष त्या स्वस्तिककडे गेले आहे. तर मला एका श्री भक्तांचा कॉल आला होता, तर त्या काकू म्हटल्या की ताई तुमच्या मागे असणारं भिंतीवरचं स्वस्तिक हे उलटं आहे. तर नाही, मी त्या श्री भक्तांना फोनवरती सांगितलं ते स्वस्तिक उलटे नाही म्हणून, पण व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सांगते आहे कारण सर्वांचा असा गैरसमज होऊ शकतो. पण स्वस्तिक हे भिंतीवर सरळच आहे, पण सेल्फी कॅमेऱ्यामध्ये शूट होत असल्यामुळे ते उलटं दिसतं. पण माफ करा, बॅक कॅमेरापेक्षा सेल्फी कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओ शूट करणं सोपं होतं, म्हणून व्हिडिओमध्ये स्वस्तिक उलटं दिसतंय सेल्फी कॅमेऱ्यामुळे. तर असो, भेटू आपण पुन्हा एका नवीन अनुभवासोबत किंवा मांदियाळीसोबत. तोपर्यंत श्री गजानन, जय गजानन.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.